नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनेलवर. आजचा व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, लास्टपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिले सांगतो, आता WhatsApp बऱ्याचशा जणांचे हॅक होत आहेत आणि पैसेसुद्धा त्यांच्या बँकमधून जायला लागलेले आहेत. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, आता मार्केटमध्ये जे काही एक स्कॅम आला आहे, जसं की पी एम किसान योजनेचे तुम्हाला जर पैसे चालू असतील तर तुम्हाला WhatsAppवर एखाद्याने ए पी के फाईल जर सेंड केली असेल तर चुकूनसुद्धा त्याच्यावर क्लिक करू नका, अन्यथा तुमचे सगळे पैसे आहेत ते कट होण्याची शक्यता आहे. त्यासाठी तुम्हाला ज्या काही मी गोष्टी सांगतो ह्या सगळ्यात पहिले तर लक्षात ठेवायच्या आणि ज्या काही सेटिंगसुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे याने की तुमचं WhatsApp आहे ते सिक्युअर राहणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला एक गोष्ट काम करायची आहे, जसं की तुम्हाला फ्रॉड कुठल्याही व्यक्तीने तुमच्या ओळखीच्या व्यक्तीने त्याने ए पी के फाईल कुठलीसुद्धा पाठवली तर त्यावर चुकूनसुद्धा क्लिक करायचं नाही, अन्यथा तुमचा मोबाईल आहे तो जी के आहे हॅक केला जाऊ शकतो. सगळ्यात पहिले सांगतो, तुमचा जर मोबाईल जर हॅक झाला तर पहिली तर गोष्ट तुम्ही लॉग आउट होणार आहे WhatsAppमधून. दुसरी गोष्ट, चुकून जर तुमच्या WhatsAppमध्ये एखादा व्हायरस म्हणा, एखादी कुठली ॲप्लिकेशन जर डाउनलोड केली असेल आणि तुम्ही समजा इंस्टाग्राम जर स्क्रोल करत असाल आणि अचानक जर WhatsAppवर रिडायरेक्ट झाला आणि कोणालासुद्धा मेसेज जर सेंड व्हायला लागले तर समजायचं WhatsApp hack आहे. या बेसिक गोष्टी तुम्हाला सुद्धा माहिती आहेत आणि तुमच्या व्यतिरिक्त समजा स्टेटस पाहत असेल किंवा कोणालाही मेसेज जात असेल तरीसुद्धा तुमचं WhatsApp आहे ते हॅक केलं जाऊ शकतं. तर तुम्ही कशा पद्धतीने माहिती करून घेऊ शकता, दोन तुम्हाला स्टेप्स सांगणार, ह्या स्टेपने तुम्ही WhatsApp आहे ते माहिती करून घेऊ शकता. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो, आपण मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. तर सगळ्यात पहिले ज्या काही मी सेटिंग सांगतो या प्रॉपर तुम्हाला तुमच्या WhatsAppमध्ये अप्लाय करायच्या आहेत. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय प्ले स्टोअरवरून WhatsApp, मी प्रत्येकाला सांगतो प्रत्येक वेळी तुमचं WhatsApp आहे ते अपडेट असणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी तुम्ही अपडेट करून घेत जावा. त्यानंतर काय करायचं, तुम्हाला WhatsApp आहे ते ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर ते तुम्हाला सेटिंगचा एक ऑप्शन भेटेल, तेव्हा तुम्हाला क्लिक करायचा, म्हणजे थ्री लाईन्सवर क्लिक करून तुम्हाला फक्त इथे हा सेटिंगचा ऑप्शन भेटतो, ह्यात क्लिक करून घ्यायचा. ओके, या सेटिंगच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला सेटिंग्स करून घ्यायच्या आहेत. लास्टपर्यंत व्हिडिओ पहा आणि ज्या काही सेटिंग सांगतो या सगळ्यात पहिले तुम्ही जाऊन तुमच्या WhatsAppमध्ये करा, कारण की WhatsApp तुमचं सेफ राहणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला इथं अकाउंटचा एक ऑप्शन भेटतो, तर अकाउंटच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. ह्यात तुम्हाला दोन ऑप्शन सर्वात इम्पॉर्टंट्स आहेत, एक ईमेल I D आणि दुसरं टू स्टेप व्हेरिफिकेशन. बऱ्याचशाच जणांना माहिती असेल टू स्टेप व्हेरिफिकेशन म्हणजे काय आणि ईमेल ॲड म्हणजे काय. सगळ्यात पहिले सांगतो ईमेल ॲडचं काय. ईमेल ॲड केला असेल समजा कोणीही तुमचं, समजा माझं जे काही WhatsApp आहे दुसरा कोणताही व्यक्ती लॉग इन करण्याचा जर प्रयत्न करत तर डायरेक्ट मला तो मेल येणार आहे, हा व्यक्ती तुमचं WhatsApp आहे ते लॉग इन करण्याचा प्रयत्न करत आहे. सगळी ते डिटेल्स येणे येऊन जाईल तुमच्या जीमेलवर. जर तुम्ही ते जीमेल ॲड केला असेल तर त्या जीमेलवर तुम्हाला सगळे डिटेल्स इथं भेटून जाईल. तुम्हाला जर हा जीमेल जी की आहे इथून चेंजसुद्धा करू शकता जर करायचा असेल तर, नाहीतर तुम्ही इथून तुमचा जो की जीमेल चालू असेल तो ॲड करून घ्या. सर्वात इम्पॉर्टंट आहे, कोणी लॉग इन केलं तर डायरेक्ट तुम्हाला मेल येणार. WhatsAppमध्ये काहीसुद्धा छेडछाड जर केली तरीसुद्धा तुम्हाला तो मेल येणार आहे. दुसरी गोष्ट एक तुम्हाला सांगतो, इथे काय करायचं आहे, तुम्हाला इथं टू स्टेप व्हेरिफिकेशन आहे ते तुम्हाला सुद्धा ऑन करून घ्यायचं आहे. जसं की बघू शकता इथं टू स्टेप व्हेरिफिकेशन तुम्हाला दिसत असेल तर टू स्टेप व्हेरिफिकेशनवर क्लिक करायचा आणि येथून जी काही आहे टू स्टेप व्हेरिफिकेशन आहे ते ऑन करून घ्या. कारण की तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस टू स्टेप व्हेरिफिकेशन ऑन असतं, ज्यावेळेस समजा तुमचं दुसरा कोणीही WhatsApp लॉग इन करायला गेलं की त्यावेळेस तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशन जी की आहे ती येणार आहे, त्यावेळेस तुम्हाला समजणार आहे की आपलं WhatsApp आहे कोणता तरी व्यक्ती लॉग इन करण्याचा प्रयत्न करत आहे.
सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि टू स्टेप व्हेरिफिकेशन ऑन जरी असलं तर काही काही कंडिशनमध्ये तुम्ही काय करता, एखादी नोटिफिकेशन आल्यानंतर इग्नोर करता. तर असं न करता तुम्ही WhatsAppवर जी की नोटिफिकेशन आल्यानंतर एकदा पाहायची की बाबा नाही नोटिफिकेशन कशाची आलेली आहे, कोणता व्यक्ती लॉग इन करण्याचा प्रयत्न करतोय का नाही. ह्या दोन गोष्टी तुम्हाला सगळ्यात पहिले तर ज्या की आहेत ह्या ऑन करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथून तुम्हाला बॅक यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे चॅटमध्ये जायचं आहे. त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करत जायचा आणि इथे चॅट बॅकअपचा ऑप्शन भेटतो. ओके, तर त्यावर क्लिक करायचा आणि त्यानंतर इथे इन टू इम्प्रिक्शनचा एक नवीन ऑप्शन आता WhatsAppने जी की इथे दिलेला आहे, बघू शकता हा. तर हा जो की ऑप्शन आहे हा ऑन करून घ्या. हा सर्वात सेफ्टी तुमची जी की आहे त्यासाठी इम्पॉर्टंट राहणार आहे. जसं की बघू शकता ह्याचा अर्थ काय, सगळ्यात पहिले तुम्हाला सुद्धा हे ऑन केल्याने होणार आहे काय. सगळ्यात पहिले सांगतो जी की माझं चॅट आहे, एखाद्या हॅकरने जर चॅट बॅकअप घेण्याचा प्रयत्न केला, भले त्याने डाउनलोड करून जरी घेतला त्यावेळेस त्याला पासवर्ड मागणार आहे आणि तो लॉग इन करू शकणार नाही. त्यासाठी तुम्हाला सांगतो हे जी की सेटिंग आहे लगेच तुम्ही जाऊन ऑन करून घ्या. इन टू इम्प्रिक्शनचं हे सेटिंग सर्वात इम्पॉर्टंट आहे. पण ह्यात एक प्रॉब्लेम येतो, ज्यावेळेस तुम्ही WhatsAppचा क्लिअर डाटा करता किंवा WhatsApp delete करता आणि ज्यावेळेस तुम्ही लॉग इन करण्याचा प्रयत्न करता त्यावेळेस पासवर्ड लक्षात असणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्ही चॅट बॅकअप आहे ते घेऊ शकणार नाही. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ह्या तीन सेटिंग सगळ्यात इम्पॉर्टंट असल्यामुळे ह्या लगेच आत्ता जाऊन तुम्ही ऑन करून घ्या. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट एक राहते की जसं की समजा आता तुम्हाला काय करायचं असते, आपलं WhatsApp hack आहे का नाही कसं माहिती करून घ्यायचं, एकदम सिम्पल आहे. सगळ्यात गोष्ट तुम्हाला सांगतो, जसं की इथून बॅक यायचं, त्यानंतर तुम्हाला इथे थ्री लाईन्स दिसतील बघू शकता, त्या थ्री लाईन्सवर तुम्हाला इथून क्लिक करायचा आहे. त्यानंतर इथे एक ऑप्शन भेटतो लिंक डिव्हाइसचा, हा जो की ऑप्शन आहे हा ऑप्शन भेटतो, त्यावर क्लिक करून घ्या. समजा इथे तुमच्या व्यतिरिक्त कोणाचं दुसरं डिव्हाइस जर इथे लिंक असेल, जसं की माझं पी सीचं आहे, जर तुमचं दुसरं कोणाचं लिंक डिव्हाइस असेल तर त्यावर क्लिक करायचं आणि इथे लॉगआउटचा ऑप्शन भेटतो, त्यावर क्लिक करून लॉगआउट व्हायचा आहे आणि त्याच्या मोबाईलमधून सुद्धा लॉगआउट होणार आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, WhatsAppची एक आहे, जसं की समजा हे जे की WhatsApp आहे, एखाद्याने मोबाईल नंबर टाकून ओ टी पी टाकून त्याच्यात जर लॉग इन केलं असेल तर तुम्ही ह्याच्यातून लॉगआउट होणार आहे, तेव्हा तुम्हाला समजेल की आपलं WhatsApp आहे ते हॅक झालं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट सांगतो, ज्यावेळेस तुम्ही ह्याच्यात लॉग इन होणार तुमचा ओ टी पी ते टाकून इझिली त्या मोबाईलमधून सुद्धा लॉगआउट होणार आहे. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, कारण की WhatsAppवर आत्ता सध्या भयानक, जसं की तुम्हाला माहिती आहे ए आयचा आता जमाना चालू आहे, त्यामुळे बरेचसे जणांचे WhatsApp hack होत आहेत आणि जशा पद्धतीतून ए आय जशी की पॉवरफुल बनत आहे त्यामुळे WhatsAppवर स्कॅमसुद्धा वाढत आहेत आणि तुमचे बँक अकाउंटसुद्धा खाली होऊ शकते. त्यामुळे ह्या सेटिंग नक्की करून घ्या. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर नक्की करा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.